चला, आज सकाळी मस्त टिफिनला शेवगाची भाजी केलेली आहे, भात चपाती. तर म्हटलं तुमच्यासोबत भाजी शेअर करते शेवगाच्या शेंगा. तर मस्त थोडंसं तेल टाकायचं आहे, जिरं टाकायचं आहे आणि एक कांदा चिरून घ्यायचा आहे आणि तेलामध्ये थोडासा परतून घ्यायचा आहे त्याला. आणि थोडासा कलर चेंज झाला की शेंगा टाकायच्या आहे. शेंगा पण चांगल्या हलवून घ्यायच्या आहे खालीवर खालीवर आणि पाणी टाकून द्यायचं आहे. आणि जास्त शेंगा शिजवायच्या नाही आहेत, कमी शिजवायच्या, कारण की भाजी करताना परत आपल्याला ते शिजणार आहेत, म्हणून कमी शिजवून घ्यायचं आहे. आणि शेंगा शिजल्या की एक वेगळा कलर येतो आपल्या, मग त्या गॅस बंद करून द्यायचा आहे. आणि आता भाजी करण्यासाठी आपल्याला मसाल्याचं वाटण तयार करायचं आहे. तर मसाल्यामध्ये मी काय काय घेतलेलं आहे, 2 कांदे घेतले, 2 टोमॅटो घेतले, खोबरं घेतले, कोथिंबीर घेतले आणि एक लसूणची पाकळी घेतलेली तुम्हाला दिसत असेल. पहिले कांदे घ्यायचे, थोडंसं परतून घ्यायचे, लसूण टाकायचे, टोमॅटो, मग खोबरं, मग कोथिंबीर आणि तेल टाकायचे. तेलामध्ये मग हा मसाला चांगला भाजून घ्यायचा आहे. बघा आपला मसाला भाजून झालेला आहे, कलर बघू शकता. जास्त काळपट करायचं नाही, नाही तर आपला भाजी काळपट येणार आहे. आणि आता मसाल्याचं वाटण तयार झालं. इकडं भात पण करायचं आहे आणि इकडं भाजी पण करायची आहे. पटकन करायचं आहे, नाही तर टिफिनला उशीर होईल. तर कढईमध्ये तेल टाकून घ्या. मी 2 पळी तेल टाकून घेतलेलं आहे. तुम्हाला आता किती तेल टाकायचं आहे, आता 4 लोकांची ही भाजी आहे. मसाला तिखट टाकलं मी ने. थोडंसं तेल गरम झालं ना लगेच तिखट टाकायचे. आता तुम्हाला तिखट किती टाकायचे बघा, कमी जास्त कोणाचं तिखट असतं, कोणाचं फिकं असतं, कोणाला जास्त तिखट भाजी लागते, कोणाला कमी तिखट, तर आपल्यानुसार टाकायचे. 4 लोकांची ही भाजी आहे. तर मी आता तिखट टाकून घेतो. थोडंसं गरम तेल झालं लगेच आपला जो मसाला असतो वाटण केलेलं ते टाकायचं आणि खालीवर खालीवर चांगलं परतून घ्यायचं आहे. आणि मसाला आहे तो खाली चिपकू द्यायचा नाही. जर मसाला जर खाली चिपकला तर कडसर लागते भाजी, म्हणून चिपकू द्यायचं नाही. खालीवर खालीवर परतत राहायचे आणि मीठ टाकून द्यायचं आहे मसाला परतत असताना. मग आपला मसाला छान असा भाजला जातो आणि तेल सुटतं मस्त. आणि तेल मस्त सुटलं ना तर शेंगा आहेत ज्या आपण शिजवून घेतलेल्या आहेत त्या शेंगा या मसाल्यांमध्ये टाकायचं आहे. आणि 1 मिनटं छान असं त्या शेंगा असताना त्या छान अशा परतवून घ्यायचं आहे आणि पाणी टाकून द्यायचं आहे. जे शेंगांचं पाणी आहे ना तेच आपण टाकून द्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आपण. आणि साईडला भात पण करते. आता तांदूळ टाकून घेतले, आता कुकरचं झाकण लावून देईल, भात पण आपला तयार होऊन जाईल. इकडं भाजी पण आपली मस्त ते तयार झालेली आहे. आणि आता छान उकळी येते, 10 मिनटं अशी उकळी देणार आहे. आणि आपला भाजीचा कलर बघू शकता मस्त आलेला आहे. चिकन मटनपेक्षा पण आपली भाजी लई भारी झालेली आहे. आणि भाकरी असतील तर एक नंबर ही भाजी लागणार आहे. आणि तळण असेल, पापड, कुरड्या, भज्या याच्यासोबत करायच्या छान लागता. बघा कैरी सकाळमध्ये मला आणि टिफिन वगैरे झाल्यानंतर घरातलं काम आवरून झाल्यानंतर गणपती संकष्ट चतुर्थी तर गणपती बाप्पांचा अभिषेक वगैरे करून घेतला देवपूजा झाल्यानंतर. तर ह्याप्रमाणे गळती असेल तर गळती घ्या, चमचीने पण तुम्ही अभिषेक करू शकतात. 11 किंवा 21 वेळा आपल्याला अथर्वशीचं स्तोत्र आहे ते पठण करायचं आहे, अवतरणे आपल्याला 21 बोलायची आहेत. आणि हे जे अभिषेकचं पाणी आहे ते आपण जे घरातले व्यक्ती जेवढे असतील त्यांना द्यायचे थोडं थोडं. म्हणजे जे काही मी पूजा वगैरे करत असते ते तुम्हाला दाखवत असते. तर ह्या पद्धतीने मी गणपती बाप्पांची पूजा वगैरे करते. संकष्ट चतुर्थी असली तर प्रत्येक संकष्ट चतुर्थीला अभिषेक आपल्या घरामध्ये झाला पाहिजे, अथर्वशीचं पठण आपल्या घरामध्ये झालं पाहिजे. हॅलो सगळ्या ताईंना नमस्कार. आज आहे संकष्ट चतुर्थी. तर गणपती बाप्पाच्या चरणी एवढीच प्रार्थना करणार की सगळ्यांचा दिवस आज चांगला जावो. तर आज आहे संकष्ट चतुर्थी, तर देवपूजा वगैरे झालेली आहे मस्तपैकी आणि गणपती बाप्पांचा अभिषेक पण झालेला आहे. आता छानपैकी अशी पूजा वगैरे करून घेणार आहे. फुलं असतील, दुर्वा असतील तर आज गणपती बाप्पांना अर्पण करायचं आहे. गणपती बाप्पांना जास्वंदीचं फूल जास्त आवडत असतं आणि लाल रंग हा गणपती बाप्पांचा आवडता रंग आहे. तर बघा मी आज लाल साडी घातलेली आहे संकष्ट चतुर्थी असल्यामुळे. तर चला, तर मी कोणती सेवा केली गणपती बाप्पांचा अभिषेक करताना आहे बघा, अथर्वशीचं पठण केलेलं आहे. तुमच्याकडे जर नित्यसेवेचं पुस्तक असेल तर आपल्याला म्हणजे होत असेल तर 11 वेळा किंवा 21 वेळा 21 अवतरणे किंवा 11 अवतरणे आपल्याला अथर्वशीचं पठण करायचं आहे. बघा तुम्हाला अंधार अंधार दिसत असेल, परत पावसाचं वातावरण तयार झाले, कपडे धुवून झालेली आहेत, पण पावसाचं वातावरण आहे. हे बघा वारा सुटलेला आहे खूप, हवा येते जोरजोरात, थंडगार मस्त वाटतंय. कुठेतरी पाऊस चालू असेल, मस्त थंडगार वातावरण आहे. तर बारीक बारीक टपटप आवाज येतोय पाण्याचा. 1:30 वाजलेत आता, आज तर 1:30 वाजताच सुरुवात झाली. गहू अरे सॉरी बाजरी टाकली होती उन्हामध्ये, 5-10 मिनिटं ऊन आलं, ऊन सावली ऊन सावली, आता वरती आणली मी बाजरी वगैरे. चला आज परत पाऊस येणार आहे. बघा आमच्याकडे पण असा पुण्यामध्ये पाऊस चालू आहे, जोरात पाऊस सुरुवात झालेली आहे. फक्त 10-15 मिनिटं आला पण किती वारा किती हे. चला इथं व्हिडिओचा एंड करते.